ही मला स्टोरी माझ्या आजीने सांगितली, हा रिअल स्टोरी आहे. आणि काय नाही झालं ते सगळं. आणि मग ते बेडवरच होते 1-1.5 महिना आणि ते नंतर ऑफ झाले. पण ते बोलले होते, हा घरात काहीतरी आहे, घरात काहीतरी आहे असं दिसतं, बोलले होते.
दिसतंय ते.
जास्त कोणी हे केलं नाही त्यांच्यावर. त्याला पण असं भास होऊ लागला घरात काहीतरी आहे म्हणून. ते त्याला मारायला येतं,
म्हणजे मुलाला त्या.
मुलाला मारायला येतं वगैरे असं काय काय.
हां.
तो कोणाला काय बोलला नाही, तो बोलला नाही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनल, त्याचं नाव आहे भूतांची जत्रा. भार्गवसोबत नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही एक Haunted हाऊसचा व्हिजिट केलं आहे, पण त्याची आम्ही तुम्हाला क्लिप दाखवू शकत नाही, कारण त्यांचे काहीतरी पर्सनल रिझन आहेत. तुम्ही पुढे तुम्हाला एक स्टोरी सांगू, ती स्टोरी तुम्ही एन्जॉय करा. हां, तर भार्गव, त्या रूमबद्दल असं ते हाऊसबद्दल काय असं तू सांगत होतास, पण Haunted प्लेस आहे ती.
ती म्हणजे खूप जुनं असं घर आहे रे ते. आता तू व्हिडिओ काढलास ना, ते आता जरा डेव्हलप झालं.
हां.
पण हां, ते सांगतो तुला आता स्टोरी सांगणार ना तसं तुला कळणार.
म्हणजे आता कोणी डेव्हलप केलं का? हां.
अगोदर ते म्हणजे 1900 सालातली गोष्ट आहे ती, खूप भरपूर जुनं गोष्ट आहे ती एकदम. तेव्हा ते मातीचं घर होतं, असं नव्हतं ते.
जुन्या टायमाचं एकदम.
हां, जुन्या टायमाचं. आणि त्यात फॅमिली एक राहायची, म्हणजे चार असे चार होते फॅमिली मेंबर ते. म्हणजे आजोबा, आजी आणि नवरा बायको. नंतर ते वाढले, कशा त्याला मुलगा झाला नंतर असं.
Okay okay.
म्हणजे टोटल 5 झाले फॅमिली. तर म्हणजे कसं होतं माहिती आहे, त्यांच्या सगळं चांगलं चाललं होतं, सगळं ओके होतं. आणि नंतर नंतर काय आलं त्यांचं, ती जी बायको होती ना,
हां.
तिला म्हणजे पैशाची अशी हाव वाटू लागली, म्हणजे पैसा तिला जास्त पाहिजे असं.
म्हणजे असून पण अजून हवाय.
हां, कशाला की म्हणजे ती ज्यांच्यासोबत राहायची ना गावातल्या बाकीच्या अशा बायका वगैरे व्हायच्या ना, ते जरा जास्त पैशाने जरा जास्त होते ते, म्हणजे पैसे जरा जास्त, त्यांची घरं अजून चांगली.
हां.
मग ते एकीकडे आले का जरा ते असताना असं. त्यानंतर तिला पण असे पैसे पाहिजे आहे असं वगैरे वाटू लागलं. नंतर तिने काय केलं, तिने तिच्याकडे 2 ऑप्शन होते. ती कामं वगैरे करून काहीतरी स्वतःचं असं करून पैसे कमवू शकणार असते ना.
बरोबर आहे.
पण तिने नाही, तिने कोणतं तरी एकट्याचं असं ऐकलं की असं देव वगैरे करून काहीतरी होऊ शकतं असं.
देव वगैरे म्हणजे?
देव म्हणजे तिने तिला सांगताना देव वगैरे सांगलं, पण ते होतं खरं Black Magic.
सांगताना देव सांगितलं आणि केला Black Magic.
हां. तर त्यानंतर ती विचारपूस करून गेली आणि त्या Black Magic जो करत होता असं Tantrik वगैरे, त्याला जाऊन वगैरे भेटली. त्यानंतर तिने असं असं सांगितलं, आपल्याला पैसा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. ते Black Magic आहे ना शेवटी. त्याने मग ते Black Magic वगैरे केलं. तिला सांगितलं तू असं कर, तसं कर, घरी जा. ते तिने घरामध्ये केलं, सगळं केलं तिने. तिचा एक पर्टिक्युलर रूम होता, घर होतं ते म्हणजे डबल माळ्याचं होतं असं. ती वरच्या रूममध्ये सगळं करायची, असं सगळं लपून करायचे. हां, घरात वगैरे कोणाला माहीत नाही.
मातीच होतं ना भाई ते पण?
हां, बट ते डबल मजली असतात ना मातीची, हां, लाकडाचं असतं.
लाकडाचं घालतात.
आणि ती वरच्या रूमात करायची सगळं. तिने सगळं हे केलं आणि नंतर नंतर ते सगळं चांगलं चाललं. पण तिला माहीत नाही हा हे सगळं करते ते चुकीचं आहे का ती, तिला काय फक्त पैसा पाहिजे होता.
पैसा पाहिजे.
म्हणून तिला काय दिसलं नाही. तिने ते जो Tantrik बोलत गेला ना, म्हणजे तो कोण होता तो, ते ती करत गेली सगळं. ती एवढी आत गेली ना त्यात की करत राहिली, करत राहिली.
आणि घरात कोणाला माहिती नाही.
नाही, कोणालाच माहिती नाही. नंतर सगळं चांगलं चाललं होतं. तिला मग 2-3 वर्षांनी असा मुलगा झाला. सगळं चांगलं चाललं होतं, सगळं ओके चाललं होतं. आणि नंतर नंतर म्हणजे चांगलंच चाललं जोपर्यंत मुलगा मोठा होत गेला तसं, म्हणजे पुढे पुढे चांगलं चाललं. म्हणतात ते आता तू करशील तर तुझ्या पुढे पिढी वगैरे असणार त्यांना ते त्रास होतो ना.
त्रास घेतात.
सगळं चांगलंच चाललं, भरपूर असं वर्ष चांगलं चाललं सगळं. आणि नंतर मध्ये बंद पण केलं होतं तिने ते जे करायचं, तेव्हा तिला त्रास पण आले होते.
ते करायचं. हां.
म्हणजे काय काय असं झालं होतं छोटं मोठं हां. आणि नंतर नंतर पुन्हा ना पैसा वगैरे आला ना, म्हणून तिने त्या टायमला लिमिटेड केलं होतं ना त्या टायमला तिने अगोदर. आणि नंतर तिने सोडलं, पैसा येतो क्षणी सगळं सोडलं ते. आणि नंतर ते तिचा मुलगा मोठा झाला, सगळं झालं. आणि नंतर तिचा नवरा होता जो, त्याची पुन्हा त्यांच्यावर वाईट दिवस येतात असं आहे.
म्हणजे परत गरिबी सुरू.
हां, गरिबी. नवरा होता, नवरा म्हणजे दारू वगैरे पिऊ लागला, व्यसन लागलं असे नको ते, काम सुटलं त्याच्याकडनं. आणि मुलगा होता, मुलगा मोठा झाला मुलगा, पण शिकण्यासाठी एवढे पैसे नव्हते ना, म्हणून तिला पुन्हा तिने Black मॅजिकचा आधार घेतला.
हम्म.
ती पुन्हा गेली. तिने ते म्हणजे ज्या अगोदर केलं होतं ना, त्या तिने पैसा कमवला ना, पैसा आला त्यांच्या घरात सगळं चांगलं. त्याने त्याने जरा आपलं घर थोडं अजून डेव्हलप केलं, पण मातीचंच, पण जरा चांगलं केलं आणि सगळं ओके चाललं. आणि नंतर पुन्हा जेव्हा तिने चालू केलं ना Black Magic हे वगैरे सगळं, तेव्हा पण सगळं चांगलं चाललं. पण केव्हा कितीपर्यंत, अगोदर केलं होतं ते जास्त वर्ष चाललं, पण आता हे पुन्हा केलं ना ते जरा जास्तच केलं तिने, ओव्हरच झालं.
म्हणजे ओव्हर झालं ते.
मग ते किती 2-3 महिने चाललं, सगळं चांगलं चाललं, सगळं पैसा वगैरे पुन्हा आला, नवऱ्याला पुन्हा सगळं काम वगैरे भेटलं. आणि तिने आपला मुलगा होता ना त्याला बाहेर गावी पाठवलं शिक्षणासाठी वगैरे, आणि तो पण तिथेच राहिला. मग काम वगैरे सगळं शिक्षणासाठी तिथेच. आणि नंतर नंतर झाले 4-5 महिने असे झाले गेले. आणि नंतर नंतर ते जे म्हणतात तसे खूप वगैरे Black Magic केलं का उलटतात ना ते आपल्या.
हां, बरोबर आहे.
हां, नंतर ते त्यांना तिचे म्हणजे आजोबा वगैरे होते ते, त्यांचे ऑलरेडी वय झालं होतं. आणि नंतर त्यांना आभास वगैरे होऊ झाला, म्हणजे काहीतरी हां दिसायचं, त्यांना त्रास वगैरे होऊ लागला, त्यांना म्हणजे आजारी वगैरे पडू लागले घरातले सगळे.
दिसायचं वगैरे हात
4-5 महिन्यानंतर. हां, Black Magic केल्याच्या नंतर 4-5 महिने आणि आजारी वगैरे पडू लागले. आजोबा होते ते आजारी भरपूर पडू लागले. त्यांना डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरचे कोणते म्हणजे उपाय सगळे काय काय कुठे आयुर्वेदिक केलं, सगळं केलं, काहीही नाही झालं. ही मला स्टोरी माझ्या आजीने सांगितली. हा रिअल स्टोरी आहे. आणि काय नाही झालं ते सगळं. आणि मग ते बेडवरच होते 1-1.5 महिना आणि ते नंतर ऑफ झाले. पण ते बोलले होते, हा घरात काहीतरी आहे, घरात काहीतरी आहे असं दिसतं, बोलले होते.
दिसतंय.
जास्त कोणी हे केलं नाही त्यांच्यावर.
आणि आजींचं काय?
आजी काय, आजी त्यातच आपल्या म्हणजे शेवटी टेन्शन, ती पण अशी डिप्रेशनमध्ये. त्यानंतर आजोबा गेले ना, त्यानंतर 2 महिन्यांनी आजी पण ऑफ झाली. पण ते जायच्या अगोदर हे बोलून गेले की घरात काहीतरी आहे. कशाला आजीला पण नंतर ते आवाज वगैरे झाला आणि आजी पण बोलून गेली, या घरात काहीतरी असं दिसतंय वगैरे सगळं. त्यांना पण तिची बायको होती ती तेवढी मनावर घ्यायची नाही आणि हां, काय होतं तिला पैशाचं मतलब होता ना, ती पैशाचंच बघायची.
सांगायची नाही म्हणजे ती का होतंय, कशामुळे होतंय?
आणि नवरा होता तो नवरा काय म्हणायचो, नाही ते आजोबा गेले म्हणून आजीला आता असं डिप्रेशनमध्ये म्हणून असं काहीतरी वाटतं, आजोबा बोलायचे, त्यांचं वय झालं होतं म्हणून असं काहीतरी. आणि असं असं झालं. त्यानंतर तिचा मुलगा इथे आला पुन्हा, आजोबा गेले ना म्हणजे नंतर आला, आजोबाच्या टाइमला यायला भेटलं ना, आजीच्या टाइमला आला तो, आला इथे. आणि नंतर काय आलं, त्याला पण असं भास होऊ लागला घरात काहीतरी आहे म्हणून. ते त्याला मारायला येतं,
म्हणजे मुलाला त्या?
मुलाला मारायला येतं वगैरे असं काय काय.
हां.
तो कोणाला काय बोलला नाही, तो बोलला नाही का कशाला की त्याला माहीत नव्हतं ना आजोबा आणि आजी कशाला कशामुळे मृत्यू झाली ते काय
कारण काय होती म्हणजे?
हां ते म्हणजे बोलत सांगत होते काहीतरी घरात आहे असं. तो पण काय बोलला नाही, त्याला वाटलं आपलं गावात. आणि नंतर त्याला कळालं की असं असं त्यांना पण हे झालं होतं. नंतर नंतर तो पण आजारी पडू लागला. त्याला पण डॉक्टरने खूप काय काय केलं पण नाही, ते तसंच राहिलं. मग ते एवढा तो आजारी पडत गेला की तो मग तो पण असा मरायला झाला.
लास्ट स्टेज पण.
लास्ट स्टेज. हां, म्हणजे कसं माहिती आहे आजार म्हणजे कसं माहिती आहे, आता तू चांगला आहेस एकदम, एवढा एकदम फीड आहे एकदम तू, म्हणजे असं समज की तू डेली सकाळी लवकर उठतो, तू एकदम तुझी फिटनेस ओके आहे. पण जो तुला आजार होऊ शकत नाही तोच मुद्दा होतो, तो तुला झाला असं झालं त्याला.
तुझा
आणि तो मग तो पण असा आजारी पडला आणि नंतर गेला. नंतर त्याच्या बाबा जे वडील होते ना मुलाचे, हां, त्यांनी चौकशी केली. त्यांनी बोलला मग तुमच्या मुलाच्या अंगावर म्हणजे काळे ह्या होते, काळी शक्ती म्हणजे बोलतात ना Black Magic, तसं काय होतं म्हणून असं काय ते.
हां.
आणि त्या डिप्रेशनने मग बाप पण बापाला पण म्हणजे त्यांची असं म्हणत म्हणत त्यांची पुरी फॅमिलीच गेली. लास्ट राहिली होती ती त्याची जिने Black Magic केलं ती पण काय करणार आता?
आई त्याची. हां. तिने सांगितलं नाही कोणाला, अजून पण नाही सांगितलं.
कोणाला नाही. ती आपणच असे म्हणजे ते आपल्याला म्हणजे रिग्रेट फील होतं बघ नंतर.
हां, असं
वाटायला लागलं तिला आणि आपल्यामुळे फुल फॅमिली गेली. Black Magic ना, फुल फॅमिलीला काय खाऊन टाकलं, पुरा खाऊन टाकलं आणि आता लास्ट ही राहिली ना.
हां.
कसं आहे, Black Magic काय पाठ सोडत नाही ती कोणाची.
बरोबर आहे.
नंतर का ते रिग्रेट फील करत राहिली, आपल्यामुळे असं झालं आपल्या. नंतर कळालं, नंतर कोण काय पाहायचं. आणि मग ती पण जे Black Magic होतं ना ते त्याच्यावर अजून हे झालं.
हं.
म्हणजे घरात वगैरे कोण कोण आले होते ना ते असं निगेटिव्ह एनर्जी. ही अगोदरच असं डिप्रेशनमध्ये रिग्रेट फील करायची, त्यामुळे तिला पण ते ब्लॅक मॅजिकने हे केलं. म्हणजे निगेटिव्ह एनर्जी होती, तिने पण हार्म केलं आणि ही पण गेली.
म्हणजे ती सुद्धा ऑफ झाली. हां.
हां, ऑफ झाली. त्यानंतर काय, ते घर तसंच पडून होतं. असं मानलं जात होतं की नंतर नंतर 2-4 महिन्याने की गावातल्या लोकांना तिथे रात्रीचे वगैरे रोडने जाताना वगैरे त्या घरातून आवाज वगैरे यायचा.
रडण्याचा.
हां, कोणता? त्या बायकोचा, ती Black Magic करायची बघ तिचा असं. आणि तिचा एकट्याचाच नाही, आणखी असं अलग अलग.
अलग अलग.
पण तिचा पण यायचा. कशाला की ते ओळख होती ना पुऱ्या गावातल्या, म्हणजे आवाज कळायचा ना, असं कोण वगैरे बोलवताय वगैरे, असा आवाज वगैरे यायचा कोणता कोणता.
दिसायचं असं वगैरे काय?
हां, आता जर तू जात असेल आणि तुझा हाक मारला, तर मी हाक मारला तू ओळखशील ना माझा आवाज आहे म्हणून असं.
हं.
त्यामुळे त्यांच्याने असं वाटलं की तिथे ती मेली ना. आणि भरपूर लोकांना म्हणजे असं भास पण झाला की तिथे कोणतरी आहे.
हं.
आता मी जर बॅग दाखवून गेलो तुला कळणार हा भार्गव असेल, बॅग बोल हा कोणतरी आहे, त्यांना पण कळलं ही बायको असेल असं. ते नंतर इथे लोकांनी येणं जाणंच बंद केलं होतं.
आणि ते घर डेव्हलपचं काय सीन आहे आता मधी?
हां, ते कसं आलं माहीत आहे, तेव्हा नंतर ते घर तसंच पडून राहिलं ना, गावातल्या लोकांनी पण हे केलं नाही, तिथे जायचंच बंद केलं. नंतर एक न्यू फॅमिली आली इथे.
हं.
त्यांना राहायला जागा पाहिजे होती राहायला. त्यांच्यानी काय केलं, इथे ह्या गावात आले ना, तर त्यांना कोणी बोललं नाही असं ते घर शापित वगैरे आहे.
असं आहे वगैरे काय?
काय बोललेच ना.
Haunted असं. हां.
त्यांनी सोडून दिला तो विषय, म्हणजे गावातल्या लोकांनी. पहिली कुठेतरी म्हणतात एक दोघ जणांनी असं सांगितलं, पण ते कसे म्हणतात ते मॉडर्न बाहेरून असे आले असं, त्यांना काय असं हे ना फरक पडत नाही.
हं. फरक पडत नाही.
त्यानंतर हे खरं नसतं, हे ते विश्वास नसतं ते नाही.
विश्वास नाही.
तर मग तिथेच राहिले. तिथे राहिले म्हणजे काय आलं माहीत आहे, दूरचा पाहुणा होता ना त्यांचा, या म्हणजे जे मेले फुल फॅमिली त्यांचा दूरचा पाहुणा होता, म्हणजे असं म्हणू शकतोस की त्यांचा दादाचला, त्याला माहीत होतं ना, म्हणून त्याने काय केलं माहीत आहे, त्यांच्याशी मग नंतर कॉन्टॅक्ट वगैरे झाला असेल, म्हणजे काहीतरी असं झालं त्यांचं कॉन्टॅक्ट, मला एवढं माहीत नाही, म्हणजे थोडंफार माहीत आहे तुला सांगतो, मला आई माझ्या आजीने शेअर केलं आहे.
हं. नात्यातलाच कोणत्या?
ते त्यांचा कॉन्टॅक्ट वगैरे झाला आणि ते घर होतं ना, मग त्या फॅमिलीने विकत घेतलं.
हं.
म्हणजे त्यांनी सांगितलं ना रिपोर्ट देऊन टाका.
हां, त्याला काय, तो म्हणू लागला हे पडून का तसंच राहतील आणि त्याला पैसा हा, देऊन टाकलं, देऊन टाकलं, ओके आहे.
पैसा भेटतोय, बरोबर आहे.
आणि नंतर काय, ती फॅमिलीने काय केलं, येऊन पहिले हे घर डेव्हलप केलं, पुरं होतं ते त्यातच जरा जरा हे करून डेव्हलप केलं जरा आणि ते तिथे राहू लागले.
माझं तेच घर आहे का ते आपण शूट दाखवलं तेच आहे प्रॉपर?
ते प्रॉपर. तेव्हा कसं जुने घर म्हणजे एवढं पण त्या टाइमला खूप होतं ना. हां, मग हे त्यांच्यानी डेव्हलप केलं एवढं आणि ते राहू लागले. त्यांच्यात पण तसंच, म्हणजे किती 4 जणांची फॅमिली होती ती. त्यांच्यात पण तसंच चाललं होतं, ओके चाललं होतं. आणि झाला 1.5 महिना झाला, दीड म्हणजे एकंदर 1 महिना झाला, ओके आहे. नंतर नंतर त्यांना भास होऊ लागला, कोणतरी दिसतो, कोणतरी काय वगैरे असं असा भास होऊ लागला. हा, नंतर एकदा काय झालं माहिती आहे, फर्स्ट थिंग त्यांच्यासोबत काय झाला की ते आपल्या अशा अंगणात वगैरे झाडं लावताना, झाडं लावत होते. कोण? त्यांचे मुलगा होता ना, मुलगा आणि मुलगी म्हणजे बहीण भाऊ दोघे मिळून ते झाडं लावत होते. आणि झाडं लावताना ते खोदत होते ना तिथे एका म्हणजे जो रूम होता ना, मी बोललो होतो ते एक पर्टिक्युलर, ते एक लेफ्ट साईडला कोपऱ्याला होता ना, त्याच्या त्या साईडला झाडं लावत होते आणि ते खोदत होते ना तिथे, त्या टाईमला ना त्या खोदता खोदता त्यांना एक अशी वस्तू मिळाली जे रिलेटिव्ह ब्लॅक मॅजिकला असतं असं.
टोटका असा.
हां, टोटका असा, म्हणजे काहीतरी होतं ते आतमध्ये कापडामध्ये लपेटून ठेवलं होतं असं.
जमिनीत आतमध्ये होतं.
हां, जमिनीच्या आतमध्ये. ते त्यांच्यानी काढलं आणि त्यांचं सीन काय आला माहिती आहे त्या टाईमला, ते ज्या टाईमला त्यांच्या हातात घेतलं ना असं हातामध्ये, टाईमला त्यांच्या अंगावर म्हणजे असं त्यांना भीती अशी वाटू लागली की असं कोणतरी पाठीमागून बघताय असं. आणि जेव्हा मग ते बघितलं ना त्यांच्यानी पाठीमागे कोण नाही ते सगळं ओके. मी ज्या त्यांच्याने काय केलं माहिती आहे, ते ते पुन्हा तसं जसं ओपन केलं होतं तसं ते असं हे केलं, गुंडाळलं आणि तिथेच ठेवलं आणि ते घरी गेले आपल्या.
बांधून.
म्हणजे जास्त काय झालं नाही Horror, पण ते त्यांना माहीत होतं.
तेवढा फील झाला का पण मागे?
थोडंसं फिलिंग त्यांना आली की असं काहीतरी आहे असं. पण त्यांना माहीत होते ना, ते मोठे होते ना तसे, त्यांना समजत होतं ते. मग ते तिथे ठेवलं आणि ते निघून गेले तिकडनं, घरी आले. मग ते घरात कोणाला सांगितलं नाही त्यांच्यानी, नॉर्मली तसं सोडून दिलं, काहीतरी असेल असं जुनं काहीतरी म्हणून. आणि त्यानंतर झाले 1-2 दिवस आणि नंतर नंतर असं घडलं की ते मुलगा होता त्याला काहीतरी असं दिसू लागलं असं घरातच, हा घरातच दिसू लागलं कोणतरी असं पटकन रात्रीच्या वेळी, सगळे झोपल्यानंतर, हा सगळे झोपले ना.
फक्त मुलाला?
हा, मुलालाच. फर्स्ट मुलाला कशाला घेते, आणि ते पण जे भेटलं होतं ना ते मुलालाच भेटलं होतं.
हां.
ते दिसू लागलं काय ते, आणि ते असं दिसायचं की त्याला हार्म करायला वगैरे येतं असं,
म्हणजे जे आहे ते आहे ते.
Negative energy. आणि दिसताना कसं दिसायचं माहिती आहे, इथे एक तिथे एक, म्हणजे तो आता हां, म्हणजे खूप सारे असे, म्हणजे सांगू शकत नाही किती होते काय ते.
म्हणजे खूप सारे दिसायचे.
म्हणजे आता समज इकडनं त्याला दिसले ना, की इथे पळायला गेलं की इथे पण दिसायचं असं.
हां.
एक होती दोन होती काय सांगू शकत नाही ना ते. आणि ते होती ती बाई होती, दिसायची त्याला, ती बाई दिसायची. म्हणजे अगोदरची बाई होती तीच अशी नाही, म्हणजे जे होतं दिसायचं ते फिमेल होतं, बाई कॅरेक्टर.
जे जे पण एंटिटी होती ती.
हां. हां. आणि ते बाई दिसायची त्याला आणि तो घाबरला, हा घाबरला त्या टायमाला आणि मग सोडून दिलं. म्हणजे तसंच राहिला, घरात कोणाला सांगितलं नाही हा. असंच एक दोन दिवस त्याला त्याच्यासोबत तसंच झालं. हा, तो घाबरला वगैरे. आणि एक टाइम आला की त्याला मग एके रात्री ती नेगेटिव्ह एनर्जी होती ना, त्याला अशी हार्म करायला आली पुरा अचानक.
हं.
म्हणजे त्याच्या पाठीमागेच लागली अशी. तो घाबरूनच काढत होता पुरा 4-5 दिवस ते. आणि त्या टायमाला ते नेगेटिव्ह एनर्जी होती ना, म्हणतात तशी, आता तू घाबरला, नेगेटिव्ह एनर्जी अजून अट्रॅक्ट होते. ते अजून अट्रॅक्ट झाली त्याच्याकडे आणि अजून त्याच्या जवळ येऊ लागली. आणि ती हार्म करायला आली, हा लपून लपून राहायचा. म्हणजे कसा एकटाच.
म्हणजे एकटाच राहायचा घरात? हो.
एकटाच एकटाच म्हणजे कसा राहायचा मिसळून असं सगळ्यांसोबत. पण बाकी असा एकटा असला ना का त्याच्या तोंडावर असा हे पडायचं असं, म्हणजे सगळ्यांसोबत हा, भीती एकदम.
म्हणजे भीती अशी आहे. एकटा असला तर.
हां. आणि नंतर नंतर ती हार्म करायला लागली आणि एक टाइम एवढं त्याला घाबरला ना, तो एवढा घाबरला की त्याने रात्रीच्या वेळ होती ना ती, जोरात ओरडायला सुरू केलं.
हं.
आणि नंतर त्याची फुल फॅमिली म्हणतात म्हणजे आई बाबा आणि त्याची बहीण आली, एकदम धावून त्याच्या रूमाकडे आली आणि त्याला बघितला. हा पुरा घामाने पुरा भिजला होता आणि एकदम म्हणतात तसे डोळे वगैरे लाल करून रडत वगैरे एकदम घाबरला होता. एका कोपऱ्याला पण बसला होता, जोरात रडत वगैरे होता.
हं.
हे सगळे घरातले वगैरे विचारतात, काय झालं काय झालं. तो काय त्याला बोलायला सुचतच नव्हतं ना, काय बोलू काय बोलू ते.
फुल घाबरलेला.
फुल घाबरलेला होता. त्यानंतर त्याला म्हणजे खूप विचारलं त्याला, पाणी वगैरे दिलं, सगळं शांत वगैरे केलं, तरी त्याला बोलायला जमत नव्हतं एवढा तो. आणि नंतर काय आलं, दुसऱ्या दिवशी त्याला सकाळी पुढे ताप वगैरे येऊ लागला, आजारी पडला तो. थोडा ताप वगैरे घाबरला ना तो, कोणी घाबरला का ते असं होतं.
बरोबर आहे.
आणि तो घाबरला आणि त्यानंतर ताप वगैरे आला त्याला, आजारी वगैरे पडला. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, ताप काढतच नाही, वाढतच चाललाय. डॉक्टरकडे नेलं तरी ताप नाही काढत. झाले 3 दिवस क्रॉस झाले आता.
हं.
नंतर त्याला हे आठवलं की जो म्हणजे त्याचा बाबा होता, त्याला ते आठवलं. म्हणजे जेव्हा त्याच्या बहिणीनं अगोदर सांगितलं की असं असं आम्हाला बागेमध्ये मिळालं होतं, तेव्हापासून तेव्हा माझा हां, दादासोबत होतंय असं मला वाटतं, असं तिने आपलं सांगितलं.
दादासोबत होते.
नंतर त्याला आठवलं की जेव्हा ना ते घर तोडत होते ना, जुनं मातीचं होतं ते, आणि न्यू बांधत होता ना तो.
हां.
त्या टाईमला ना तो घर असं आतमध्ये एक्सप्लोअर करायला गेला होता. काय काय सामान तसं पडून होतं ना ते बघायला गेला होता. आणि जी बाई मी बोललो होतो ते Black Magic वगैरे करायची.
ओके.
हां, त्या रूममध्ये पोचला तो. त्या रूममध्ये पोचला आणि तिथे इथे तिथे अवतीभोवती सामान भरपूर पडलं होतं, ते बघत होता. आणि अचानक त्याचा म्हणजे त्या टाईमला असं खाली कार्पेट वगैरे कोण घालायचं नव्हतं, मातीचं घर कोण घालतं खाली, पण वरच्या फ्लोअरला होतं ना.
बरोबर.
आणि कार्पेट असं बोलू शकत नाही, पण कार्पेट टाईपच काय ते होतं.
कपडा कसा काय?
हां, कपडा नाही, प्लॅस्टिकमध्ये कार्पेट आता बघितलं तसं होतं. आणि ते एका साईडने उचललं होतं, उकललेलं असं होतं. म्हणून त्याने बघितलं, ते उकलला, पुरं पुरं उकलून बघितलं. आणि फुल उकललं आणि त्यात बघतो तर काय होतं त्यात, म्हणजे ते Black Magicचं वगैरे करतात बघ ते असं काय म्हणतात ते स्टार्स वगैरे, हां, ते सगळं होतं. ड्रॉइंग केलेलं होतं सगळं, तसलं सगळं ड्रॉइंग केलेलं होतं. ते त्याने त्यावेळी पाहिलं होतं, पण त्याला त्याच्यावर विश्वास वगैरे काय नव्हता ना, म्हणून त्याने ते इग्नोर केलं होतं, म्हणजे सोडून दिला होता विषय.
ओके.
मग त्याला ते आठवलं आणि मग त्याला कळलं काहीतरी या घरात आहे असं. मग तो काय केला त्याने, तो गावामध्ये गेला. गावामध्ये गेला आणि मग सगळे इथे तिथे जे जुनं घरी होते तिथे विचारू लागला काय झालं होतं इथे. जास्त तर म्हणजे सगळ्यांना माहीत होतंच तसं, पण कोण सांगायला बघायचं नाही. कशाला काय माहीत नाही, त्यांचे काय रिझन काय होते ते माहीत नाही, पण जास्त तर कोणी त्याला सांगितलं नाही काय असं. आणि तो असाच रँडमली फिरत फिरत पुरा अजून डीप गावात गेला अजून आधार. आणि फर्स्ट टाईमला जेव्हा त्यांना कोण बोलले होते, मी बोललो तुला फर्स्ट टाईम जेव्हा आले होते तेव्हा टाईमला हां, की ह्या असे व्यक्ती भेटले होते की ते बोलत होते या घरामध्ये जाऊ नको.
हां, हां.
हां, हां, म्हणजे काका म्हणजे असे होते वयस्कर, मी बोललो नव्हतं तुला, रँडमली कोणतरी भेटले होते ते बोलले नको जाऊ.
ते कोणते काका बोलला तू? हां.
तेच त्याने त्यांना त्याला चेहरा माहीत होता ना पण त्याने ओळखलं. रँडमली फिरता फिरता ते त्याला दिसले, तो मग त्यांच्याकडेच गेला. मग त्यांना त्यांनी म्हणजे हा होता ना त्यांच्याकडे जे गेला आणि ह्याने विचारलं काय आहे म्हणून, काय होतं आहे.
का होतं असं?
मग त्या म्हणजे वयस्कर होते ते ना, मग तो बोलला मी तुला अगोदरच बोललो होतं की तिथे राहू नको, हे ते तू ऐकलंच नाही, तुला विश्वास नव्हता असं असं. मग त्याने सगळं सांगितलं आपली स्टोरी, आपल्या मुलासोबत असं असं झालं, मला पण अगोदर असं दिसलं. मग त्या आजोबाने सगळं ऐकून घेतलं आणि मग त्यांनी सांगितलं जी म्हणजे महिला होती Black Magic वगैरे अगोदर मी म्हणजे मी तुला सगळं सांगितलं, बॅक स्टोरी सगळी सांगितली, असं असं त्या घरामध्ये झालं आहे म्हणून.
बॅक स्टोरी सगळी. हां.
आणि मग तो त्याला कळालं ना सगळं आणि त्याला एक्सपिरियन्स पण भेटला सगळं. त्यामुळे तो मग असा रडूनच बोलू लागला, मग आता काय करू, माझा मुलगा एवढं हे आहे, हां, ते असं काय काय होतं आहे त्याच्यासोबत. तो बोलला तुझ्या मुलगावर निगेटिव्ह एनर्जी आहे, म्हणजे आत्माचा असा वास म्हणतो तसं त्याच्यावर आहे पडला आहे म्हणून. त्या आजोबाने सांगितलं सगळं. तर काय करू नको. मग त्या आजोबा बोलले काय करू नको, इथे देवाकडे जा, आणि तिथे बोल सगळं काय काय ते झालंय ते मला सांगले ते. ते एक आहे वयस्कर जसे माणूस आहे, त्यांना सांग, ते तुला काय काय सांग. मग त्यांच्याकडे गेला तो त्या तिकडनं ॲड्रेस घेऊन आणि तिकडे घेऊन ते त्याने आपल्या फॅमिलीसाठी प्रोटेक्शनसाठी काय ना काय केलं, म्हणजे दोरा वगैरे केला की अजून काय काय केलं असं. मला एवढं डीपली माहीत नाही काय काय असतं ते, म्हणून मी वरच्या वरच सांगतो. त्याने असं काय काय केलं ते आणि पहिला त्याने आपल्या मुलगाला त्यातून बाहेर काढलं देवाकडे जाऊन सगळं करून, म्हणजे हळूहळू हळूहळू बाहेर काढलं त्याने घरातल्यांना, आपल्या म्हणजे फुल फॅमिलीला प्रोटेक्ट केलं. म्हणजे ते काय काय ते केलं होतं ना देवाकडे, त्यामुळे फुल फॅमिलीला प्रोटेक्शन भेटलं आणि नंतर त्याने हळूहळू आपल्या त्या घरात पूर्ण बाहेर पडला तो.
खतरनाक बे, खतरनाक.
त्यानंतर ते घर अजूनपर्यंत तसंच पडून आहे.
तर कोणी घेतलं विकत वगैरे, त्यांनी विकलं वगैरे नाही?
नाही, ते विकलं पण नाही. त्याने हा पण विचार केला ना की आता त्याने फसवलं आणि मला दिलं, त्याला माहीत होतं त्याच्या रिलेटिव्हजला वगैरे, त्याने फसवून मला दिलं ना, माझ्या मुलासोबत असं झालं आणि मी जर कोणाला विकलं आणि त्यांच्या कोणासोबत झालं तर.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून त्याने ते घर विकलं नाही, ते तसंच ठेवलं. अजून पण ते त्याच्या त्याच्यावर आहे, नावावर वगैरे, म्हणजे त्याचंच आहे ते सगळं, पण त्याने अजूनपर्यंत विकलं नाही, ते तसं पडून ठेवलं. तसं म्हणजे तिथे एंट्रीपर्यंत कोणाला असं नाही, सगळं पडून आहे, सगळं मोठी झाडं वगैरे झाली आहेत.
तर ही एवढीच स्टोरी आहे बाबा.
हा, एवढीच आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, Subscribe करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.